ते कोणते आहेत? आर्टिकल 15, 16, 19, 29 आणि 30. हे काही मुख्य अधिकार आहे जे जर व्यवस्थित ऑब्झर्व जायला केलं तर मूलभूत हक्कांच्या अंतर्गत, फंडामेंटल राईटच्या अंतर्गत येणारे हे Articles आहेत. आर्टिकल 15 जे राज्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला सापेक्षला कुठल्याही इतर व्यक्ती जो न्यूनतम जातीचा असेल, केवळ धर्म, वंश, परंपरा याच्या आधारावर डिस्क्रिमिनेशन न करण्यापासून प्रोहिबिट करतं की कोणतंही राज्य केवळ ह्या आधारावर की सदर व्यक्ती दुसऱ्या समाजाचा, दुसऱ्या जातीचा असेल या आधारावर डिस्क्रिमिनेशन करणार नाही. हे आर्टिकल 15 मध्ये सांगितलेलं आहे. आर्टिकल 15 मध्ये अनेक सब क्लॉज आहेत, ज्याच्यामध्ये महिलांच्या संबंधित काही क्लॉज आहेत, महिलांना आरक्षण दिलं गेलं आहे, आरक्षणाच्या संबंधित सुद्धा काही अल्पसंख्याकांच्या संबंधित काही हक्क दिले गेलेले आहेत. आर्टिकल 16 जे प्रत्येक राज्यामध्ये, राज्य म्हणजे या ठिकाणी राज्याचा अर्थ हा देश आहे, या देशामध्ये सर्व नागरिकांना समान संधी, रोजगाराची समान संधी उपलब्ध करून देणं हे राज्याचं कर्तव्य आहे आणि आपला हा फंडामेंटल राईट आहे. त्यामध्ये सुद्धा अनेक सब क्लॉज. आर्टिकल 15, 16 स्वतःमध्ये फार विस्तृत चर्चा करता येण्यासारखं आर्टिकल आहे. ते आपण जेव्हा फंडामेंटल राईट्स मध्ये जाऊ तेव्हा यावर चर्चा करूयात. सध्या तरी आर्टिकल 15, 16 आपण बघितलं. 19 ज्याच्यामध्ये 6 हक्कांचं संरक्षण देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य आहे, संघटित येण्याचा स्वातंत्र्य आहे, असे अनेक स्वातंत्र्य त्याच्यामध्ये आहेत. आर्टिकल 19 नंतर आर्टिकल 29 आणि 30 मुख्यतः अल्पसंख्याकांच्या हितांबद्दल आहेत. आर्टिकल 30 हे अल्पसंख्याकांना हा हक्क देतं की त्यांच्या संस्कृतीला जपण्यासाठी, त्यांच्या संस्कृतीची, भाषेची किंवा त्यांच्या संबंधित कुठल्याही गोष्टीची प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा आणि सोबतच मदरसा किंवा त्यांचे इन्स्टिट्यूट, शाळा, कॉलेज असेल हे स्थापन करण्याचा अधिकार त्यांना मिळालेला आहे. कारण एक